sadarbazar येथील सामाजिक कार्यकर्ते बबलू सोलंकी यांनी अत्यंत साध्या पद्धतीने आपला वाढदिवस साजरा केला. सातारा तालुक्यातील वळसई येथील एहसास मतिमंद मुलांच्या बालगृहामध्ये त्यांनी कुटुंबासमवेत वाढदिवस साजरा केला. बबलू सोलंकी हे मागील दहा वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय भाग घेत आहेत. आमदार shivendrasingh Raje Bhosale यांचे ते कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. नागरिकांच्या अडीअडचणी तातडीने सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे बबलू सोलंकी हे सदर बाजारमध्ये सर्वांचे परिचित असून त्यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच त्यांच्यावर विविध मान्यवर, राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, मित्रमंडळी यांच्याकडून शुभेच्छांचा वर्षाव झाला. आमदार shivendrasingh Raje Bhosale यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्या. समाजकार्यासाठी आपणाला आवड असून लोकांचे कामे करण्यात मनाला आनंद मिळतो, त्यामुळे मी सदैव सामाजिक कार्य करत राहील अशी इच्छा बबलू सोलंकी यांनी वाढदिवसानिमित्त व्यक्त केली. दरम्यान साताऱ्यातील सफाई कामगारांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस संघटनेचे जिल्हाध्यक्षपदी काम करत असून आजअखेर अनेक सफाई कर्मचाऱ्यांच्या समस्या त्यांनी सोडवल्या आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन शासकीय कार्यालयातील सफाई कामगारांनी देखील त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा दिल्या.